कमरेला पिस्तूल खोचून फिरणाऱ्या चौघांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या, कार जप्त. गुन्हे शाखेच्या अँटी गँग सेलची कारवाई. कमरेला पिस्तूल खोचून शहरात कारने फिरणाऱ्या चौघांना वर्धा गुन्हे शाखेच्या अँटी गँग सेल व पथकाने बेड्या ठोकल्या आहे. ही कारवाई मारुती बुवा समाधी जुनी म्हाडा कॉलनी परिसर वर्धा नाकेबंदी दरम्यान मध्यरात्रीच्या सुमारास 27ला पोलिसांनी केली. यावेळी कारसह पिस्टल आणि अग्निशस्त्र जप्त करून रामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. मोईम खान उर्फ मोनू मेहबूब खान राहणार नालवाडी वय वर्षे 31, साहिल प्रमोद बिडवाईक वय 30 वय 20 राहणार खडकी, बादल शिवचरण साहू वय 30 राहणार रामनगर, कुणाल सुरेश शिखार वय 32 राहणार रामनगर अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहे. गुन्हे शाखेचे पथक अवैध व्यवसायावर कारवाई करण्यासाठी मोहीम राबवत असताना अटक आरोपी मोनू खान हा त्याच्या साथीदारासह कारने पिस्टल बाळगून दखलपात्र स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने जुनी म्हाडा कॉलनीत येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तात्काळ नाकाबंदी केली. MH 04 HF 1208 क्रमांकाची कार भरधाव वेगाने येताना दिसली. पोलिसांनी त्यांना थांबवलं. नाकाबंदी करून कारला थांबवत पाहणी केली असता आरोपी मोनू खान च्या कमरेत अग्निशस्त्र, मॅगझिन व मोबाईल आढळून आला. पोलिसांनी चौघांना अटक करत अग्निशस्त्र, मॅगझिन, मोबाईल, कारसह 5,60,000चा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांच्या निर्देशानुसार पोलीस उपनिरीक्षक सलाम कुरेशी, गजानन लामसे, चंद्रकांत बुरंगे, महादेव सानप, रितेश शर्मा, अमोल नगराळे, मनीष कांबळे, गोपाल बावनकर, मंगेश आदे, दीपक साठे यांनी केली आहे. पोलिसांनी आपला हिसका दाखवतात अटकेतील आरोपींनी अग्निशस्त्र कुठून आणले याची माहिती दिली. मोनू खान याने हे पिस्टल आरोपी आनंद ठाकूर राहणार मानेवाडा नागपूर याच्याकडून विकत आणल्याची माहिती दिली आहे. त्यावरून त्याच्या विरुद्धही गुन्हा दाखल करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले.